नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक किलो तांदळाच्या प्रमाणामध्ये व्हेज बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. दहा व्यक्तींना ही जेवणामध्ये व्यवस्थित पुरते जर ऑप्शनला दुसरे पदार्थ असतील तर. तर एक किलोचं प्रमाण घेऊन आज आपण इथे ही अगदी परफेक्ट अशी बिर्याणी बनवलेली आहे. चविष्ट तर बनतेच, पण अगदी दाना दाना मोकळा आणि खूप साऱ्या टिप्ससह ही रेसिपी मी शेअर केली आहे, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जरी या पद्धतीने बनवली तर तुमची बिर्याणीसुद्धा अशी परफेक्टच तयार होईल. चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी पहिल्या स्टेपमध्ये बघा, इथे मी एक किलो बासमती तांदूळ घेतले आहे. तर हे लोकल बासमती तांदूळ आहे जे दिसायला असे पिवळसर दिसतात आणि जुने तांदूळ घेतले आहे. स्वच्छ तीन पाण्याने आता हे तांदूळ धुवायचे आणि यामध्ये पुरेसं पाणी टाकून आपल्याला पंचेचाळीस मिनिटासाठी हे सोक करायला ठेवायचं आहे. असे तांदूळ भिजवून घेतल्यामुळे याचा दाणा फार असा मस्त मोठा मोठा होतो आणि फुलून येतो. एक पंचेचाळीस मिनिटानंतर लगेचच हा आपण पाण्यामधून काढून घेणार आहोत आणि एका चाळणीमध्ये हा निथळत ठेवायचा आहे. आता बिर्याणीसाठी लागणारा आपण राईस तयार करणार आहोत. तर त्यासाठी काही खडे मसाले घेतले आहे बघा. तर दालचिनीचे दोन तुकडे घेतले आहे, तीन मी इथे स्टार फूल घेतले आहे, तीन मसाला वेलदोडे, एक पाच सहा मी लवंगा घेतल्या आहे, पाच हिरवे वेलदोडे घेतले आहे, अर्धा लिंब, दोन तमालपत्र आणि दहा बारा साधारण मी काळे मिरे घेतले आहे. त्याचबरोबर मी इथे एक चमचा भरून शहा जिरं घेतलं आहे. शहा जिरं नसेल तर रेग्युलर जिरं घेतलं तरीही चालेल. आणि तीन चमचे भरून मी इथे मीठ घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं आहे. मोकळं पसरट असं भांडं घ्यायचं म्हणजे त्यामध्ये हा तांदूळ चांगला शिजून येतो. तर साधारण दोन तीन लिटर हे पाणी असेल इतकं मी हे पाणी उकळून घेतलं आहे. आता पाण्याला अशी छान खळखळून उकळी आली की मग आपल्याला यामध्ये सगळे खडे मसाले, शहा जिरं आणि मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण या ठिकाणी आपण थोडं जास्त घेतलं आहे, कारण बाकीचं मीठ हे आपलं पाण्याबरोबर निघून जातं आणि मग आपला भात अळणी लागत नाही, त्यामुळे थोडं मीठ मी इथे जास्त घेतलेलं आहे. याला छान मिक्स करायचं आहे आणि तीन चार मिनटासाठी आधी खडे मसाले यामध्ये झाकण ठेवून आपल्याला उकळवून घ्यायचे आहे. यामुळे ना या खड्या मसाल्यांचा स्वाद या पाण्यात छान उतरतो. आता अर्धा लिंबाचा रस टाकायचा, ज्यामुळे आपला भात अगदी पांढरा शुभ्र आणि मोकळा मोकळा तयार होतो. आता सोक करून घेतलेला बासमती तांदूळ आपल्याला सगळा यामध्ये टाकायचा आहे. पुढची महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस आपण हा भात शिजवत असतो तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवरच हा आपल्याला शिजवायचा आहे. जसा हा तांदूळ शिजला जातो त्याला बघा अशा लाईन्स येतात, म्हणजे ऐंशी टक्क्यापर्यंत आपला हा भात शिजला आहे असे समजावे. आता आपल्याला हा भात या पाण्यामधून काढून घ्यायचा आहे आणि एका चाळणीमध्ये तो पसरत ठेवायचा. म्हणजे काय होतं की दाना दाना मोकळा होतो, एकमेकांना चिटकत नाही. जास्त भात आपल्याला शिजवायचा नाही हे लक्षात असू द्या. शक्य तितके खडे मसाले मी यामधून मोठे मोठे काढून घेणार आहे. आता आहे ना मी परातीमध्ये निम्मा भात पसरवून ठेवणार आहे. म्हणजे काय होतं की तो अजिबात एकमेकांना चिटकत नाही. परफेक्ट आपला असा हा बिर्याणीचा राईस या ठिकाणी तयार होतो.
आता आपण बिरिस्ता म्हणजे तळलेला कांदा करणार आहोत. त्यासाठी बघा वजनी मी अर्धा किलो कांदे घेतले आहे. एक सात आठ छोट्या आकाराचे कांदे आहेत, ज्याची पुढची गाठ आहे ना अशी काढून टाकायची बघा. म्हणजे काय होतं की याचा जो पाकळ्या आहे ना त्या छान मोकळ्या मोकळ्या होतात. आणि एक भांडं करा, कारण बिर्याणीसाठी आपल्याला खूप साऱ्या भाज्या कांदे चिरावे लागतात. अशा वेळी आपला किचन ओटा खराब होऊ शकतो. त्यामुळे काय करायचं, असं एक भांडं ठेवायचं जवळ, ज्यामध्ये आपण ह्या भाजींचा कचरा टाकू शकतो. महत्त्वाची टीप आहे ही. आता सगळे कांदे ना मी या ठिकाणी कट करून घेतलेले आहे आणि एका चाळणीमध्ये टाकायचे. आता यांना एक छोटा चमचा भरून मीठ लावून घ्यायचं आहे आणि हाताने चांगलं चोळं त्याला मिक्स करायचं, म्हणजे याच्या पाकळ्या पाकळ्या मोकळ्या होतात आणि आपल्या कांद्याला पाणी सुटतं आणि हे पाणी एक्स्ट्राचं काढून का टाकायचं आणि मग ते आपल्याला तळायला घ्यायचं आहे. बिर्याणीसाठी बिरिस्ता हा खूप महत्त्वाचा आहे. तर इथे साधारण मी अडीचशे ग्रॅम इतकं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि त्यामध्ये दोन तीन बॅचेसमध्ये हा कांदा चांगला गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त जर कांद्याचा रंग काळपट आला ना तर मग जो बिरिस्ता आहे ना तो खाताना असा करपट लागतो, त्यामुळे असं सोनेरी रंगावरच तळून घ्या. आणि जसा तळला जातो ना त्यावर अगदी चिमूटभर आहे ना आपल्याला साखर टाकायची आहे, खूप जास्त नाही बघा, अगदी चिमूटभर टाकलेली आहे. त्याने काय होतं की आपला हा बिरिस्ता किंवा तळलेला कांदा बराच वेळ कुरकुरीत राहतो. त्यानंतर मी यामध्ये साधारण पंचवीस ते तीस काजू तळून घेतले आहे. हवं तर तुम्ही मनुकासुद्धा यावेळी यामध्ये तळून घेऊ शकतात. हलकासा सोनेरी रंग आला की काजू लगेच काढून घ्यायचे आहे. आता बघा मी इथे काही भाज्या चिरून घेतल्या आहेत. तर सगळ्या भाज्या मी इथे पाव पाव किलो घेतलेल्या होत्या, ज्याची साल काढून सोलून त्या साधारण दोन दोन कप इतक्या तयार झालेल्या आहे. तर या ठिकाणी फरसबी, गाजर छान मी असे लांबट आकारात कट केले आहे. त्यानंतर फ्लावर होता ज्याचे तुरे घेतले आहे आणि एक वाटी मटार आणि साधारण तीनशे ग्रॅम इतके हे बटाटे होते ज्याची साल काढून मोठे तुकडे करून घेतले आहे. तर आता आहे ना हाय फ्लेमवर ह्या भाज्या सगळ्या आपल्याला आधी तळून घ्यायच्या आहे. तर ही व्हेज बिर्याणी मी माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये दिवाळी पार्टीसाठी बनवून दिली होती, त्यांना सगळ्यांना खूप आवडली. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा ट्राय करा. आता फरसबी तळलं गेलं की लगे गाजरसुद्धा तळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ह्या भाज्या अशा तळून वापरायच्या नसतील तर थोड्याशा चाळणीमध्ये या वाफवून घेतल्या ना तरीही चालेल, त्याची बिर्याणीसुद्धा अप्रतिम होते. पण आज आपण अगदी बाहेर हॉटेलात मिळते त्या पद्धतीने करत आहोत, त्यामुळे मी ते सगळ्या भाज्या तळून घेतलेल्या आहे. फ्लावरसुद्धा हलकासा तळला गेला आहे. भाज्या तळताना गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवायची आहे. आता बटाटा तळून घेऊयात. बटाटा तळला गेला की त्याच्या कडा अशा सोनेरी व्हायला लागतात. तर मी या ठिकाणी ना फ्रोझन मटार वापरला आहे, त्यामुळे मी तो तळलेला नाही, मी तो डायरेक्ट भाज्यांमध्ये तसाच टाकणार आहे. भाज्या तळून रेडी झाल्या आहे. आता पुढची प्रोसेस बघा. दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले आहे. त्यानंतर थोडीशी मूठभर पुदिन्याची पानं, तीन मोठे चमचे मी आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, सात आठ हिरव्या मिरच्या, चार टोमॅटो, वाटीभर कोथिंबीर बारीक चिरली आहे आणि थोडं साजूक तूप आपल्याला लागणार आहे. खड्या मसाल्यांमध्ये एक चमचा जिरं, पाच मी हिरवे वेलदोडे, तीन स्टार फूल, सात आठ मी लवंगा घेतल्या आहे आणि दालचिनीचे दोन तुकडे घेतले आहे. आता जे आपण कांदा तळून भाज्या तळून घेतलेलं तेल आहे ना, तेच आपल्याला यामध्ये घ्यायचे. साधारण शंभर ते दीडशे एम एल मी या ठिकाणी हे तेल घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये छान स्वाद भाज्यांचा उतरलेला असतो आणि तीन छोटे चमचे साजूक तूप आणि त्यानंतर जिरे आणि खडे मसाले टाकायचे आहे. हलकेसे हे खडे मसाले आपल्याला आधी परतवून घ्यायचे आहे आणि मग यामध्ये बारीक करून कट करून घेतलेला कांदा टाकायचा. हलकासा याचा कच्चापणा गेला की तयार करून घेतलेल्या आले लसणाची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर मी या ठिकाणी सात आठ हिरव्या मिरच्या अशा लांबट कट करून टाकल्या आहे. हवं तर तुम्ही आलं लसणाबरोबर हिरवी मिरची ठेचून यामध्ये घातली तर छान लागते बिर्याणी, झणझणीत बिर्याणी खायला छान लागते. आता या ठिकाणी चार मोठ्या आकाराचे टमॅटो होते, त्यातले दोन मी बारीक कट केले आहे आणि दोन असे लांबट कट करून घेतले आहे. टमॅटो चांगला शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी मी मीठ टाकलं आहे. तर बऱ्याचदा बिर्याणी ना खाताना अशी कोरडी लागते, त्यामुळे जर टमॅटो जर तुम्ही यामध्ये वापरला ना तर ही बिर्याणी छान रसरशीत होते, अजिबात कोरडी होत नाही आणि चविष्टसुद्धा होते. टमॅटो आपला चांगला शिजतोय तोपर्यंत बघा मी काही इथे साधारण अर्धा लिटर दही घेतलं आहे. दही मात्र मी चांगलं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे तीन मोठे चमचे लाल तिखट, तीन मोठे चमचे इथे बिर्याणी मसाला, एक चमचा हळद, दोन चमचे धनाजिरा पावडर घेतली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आहे ना जे आपले टमॅटो शिजले ना त्यामध्ये आपल्याला साधारण वीस पंचवीस पुदिन्याची पानं बघा अशी क्रश करून टाकायची आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि या ठिकाणी ना मी रेग्युलर लाल तिखट आहे ना दोन चमचे आणि कश्मीरी लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर हळद घातलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी याची डिटेल रेसिपी तुम्हाला देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करा म्हणजे तुमचं प्रमाण चुकणार नाही. त्यानंतर मी या ठिकाणी बिर्याणी मसाला आणि धना जिरा पावडर टाकली आहे. आता मसाले टाकल्यानंतर याला चांगलं परतवून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. त्यामुळे दोन मिनिटाची आपण याला मंद आचेवर वाफ देऊन घेतली आहे. आता यामध्ये फेटून घेतलेलं दही टाकायचं आहे. इथे सगळ्यात महत्त्वाची टीप मी तुम्हाला माझ्या अनुभवामधून सांगेल की जर तुम्हाला तिखटाचं प्रमाण बघायचं असेल ना तर ह्या भाज्या शिजल्या की मग काय करायचं, थोडासा शिजलेल्या भाज्या आणि तयार केलेला भात एकत्र करायचा आणि आपण या बिर्याणीची टेस्ट करून बघायची आहे, म्हणजे आपल्याला तिखटाचं प्रमाण लक्षात येतं. मला एक चमचा अजून यामध्ये मी बिर्याणी मसाला आणि तळून घेतलेला कांदा थोडासा टाकलेला आहे. त्यानंतर आता सगळ्या भाज्या आपण ज्या फ्राय करून घेतल्या आहेत त्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि आता आपण याला छान परतवून घेऊयात. त्याचबरोबर इथे मी फ्रोझन मटार एक वाटीभर टाकला आहे. वजनी म्हणाल तर साधारण पाव किलो हा मटार असेल. याला छान मिक्स करायचं आहे. भाज्यांचं प्रमाण थोडंफार कमी झालं जास्त झालं तर हरकत नाही. आता भाजींपुरता यामध्ये मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला एक तीन चार मिनटासाठी वाफवून घ्यायची आहे. तर आधी आपण या भाज्या आहे ना खरं तर तळलेल्या असतात, त्यानंतर आपण दम देणार आहोत, त्यामुळे ह्या भाज्या जास्त आपल्याला शिजवण्याची गरज पडत नाही. पण मसाल्यांमध्ये छान मुरल्या की यांची चव छान लागते, त्यामुळे दोन वाफा दोन दोन मिनिटाच्या मी या ठिकाणी काढून घेतलेल्या आहे.
तुम्ही भाजी बघू शकता किती छान रेडी झालेली आहे. आता आपण लेयर्स करणार आहोत बिर्याणीचे. तर त्यासाठी मी काही तयारी केली आहे. दोन मोठ्या आकाराचे बटाटे होते जे उकडून त्यांची साल काढून मी असा बारीक पातळ त्याचे काप केले आहे. काही पुदिन्याची पानं आणि केसर आहे ना, साधारण पाववाटी दुधामध्ये केसर भिजत घातला आहे. थोडीशी कोथिंबीर आणि साजूक तूप घेणार आहोत. तुम्हाला यामध्ये केसर वापरायचं नसेल तर तुम्ही खाण्याचा पिवळा रंग किंवा हिरवा रंगसुद्धा वापरू शकतात, पण आपण अशी छान घरी बनवतो आहोत त्यामुळे असे प्रिझर्वेटिव्ह रंग न वापरता केसर वापरलं तर अतिउत्तम. आता या जाडबुडाचे असा मी पाच लिटरचा कुकर घेतला आहे. त्याला आधी साजूक तूप लावलेलं आहे. वरती मी बटाट्याचे काप ठेवले आहे, म्हणजे आपली बिर्याणी खाली करपत नाही. त्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेला स्टीम राईस टाकायचा आहे, थोडी पुदिन्याची पानं, त्यानंतर कोथिंबीर, साजूक तूप एक चमचा आणि भिजवून घेतलेलं केसरचं दूध यामध्ये घालायचं आहे. आणि यानंतर भाजी टाकायची. बघा आपण तयार करून घेतलेली भाजीची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची, म्हणजे ना आपली बिर्याणी चवीला खूप छान लागते. आणि अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे ही बिर्याणी थोडी तिखट करायची, खाताना छान चविष्ट लागते. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. आता बघा भाजीवर मी थोडा तळलेला कांदा, त्यानंतर मी काजूचे काप टाकून घेतलेले आहे. पुन्हा भाताची लेयर केली आहे. पुन्हा आपल्याला ती स्टेप तीन वेळेस अशी रिपीट करत जायची आहे. भात टाकायचा, साजूक तूप, पुदिन्याची पानं, त्यानंतर कोथिंबीर आणि भिजवून घेतलेलं केसर दूध टाकायचं आहे. ही स्टेप मी तीन वेळेस केली आहे. आता हा पाच लिटरचा कुकर असूनसुद्धा तो पूर्णपणे यामध्ये ही बिर्याणी माझी मावली नव्हती, त्यामुळे मी काय केलं की दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे लेयर लावून घेतलेले आहेत. तुमच्याकडे एकच मोठं जाडबुडाचं भांडं असेल तर हरकत नाही, तुम्ही एकाच भांड्यामध्येही लावू शकतात. भात लावताना आहे ना, जेव्हा आपण लेयर लावतो ना, खूप घट्ट दाबून लावायचा नाही, हलका हलका असा तो पसरवून टाकायचा, म्हणजे अगदी छान आपली ही बिर्याणी वाफून होते. आता तुम्ही या ठिकाणी एक तासा फॉईल पेपर लावू शकतात
किंवा मग गव्हाची कणिक मळून तुम्ही साईडला भांड्याच्या जे झाकण आहे ना त्याला सील करून ही बिर्याणी तुम्ही दम देऊन घेऊ शकता. दुसऱ्या भांड्याच्या खाली बघा मी लोखंडाचा तवा ठेवला आहे, म्हणजे आपली ही बिर्याणी खाली तळाला करपणार नाही. अर्धा तासासाठी मंद आचेवर मी ही बिर्याणी पूर्णपणे वाफवून घेतलेली आहे. मस्त हिला दणदणून वाफ बसलेली आहे. अर्धा तासानंतरसुद्धा लगेचच बिर्याणीचं झाकण उघडायचं नाही, पंधरा मिनिटासाठी तशीच ती रेस्ट करायला ठेवायची. तर आपली इथे ही मस्त व्हेज बिर्याणी रेडी झाली आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.